विधानसभा निवडणुकीपूर्वी जरांगे फॅक्टर महायुतीचे किती उमेदवार पाडणार याच्या चर्चा जोरदार झाल्या. पण विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि जरांगे फॅक्टर पूर्णपणे फेल ठरल्याचं दिसलं. ज्या महायुतीचे उमेदवार जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यात पडतील असं बोललं जात होतं, त्याच महायुतीने मराठवाड्यात जोरदार मुसंडी मारली. पक्षवाईज ही आकडेवारी सांगायची झाल्यास भाजपला मराठवाड्यात एकोणीस, शिंदे गटाला तेरा तर अजित पवारांना आठ जागा मिळाल्यात. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला एक, शरद पवार गटाला एक आणि ठाकरे गटाला तीन जागा मिळाल्यात. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळे भाजपचा मराठवाड्यात सुफडा साफ झाला होता. पंकजा मुंडे आणि रावसाहेब दानवे यांच्यासारख्या मातब्बर उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला होता. आता विधानसभा निवडणुकीत देखील जरांगे फॅक्टर काम करेल असं बोललं गेलं, पण विधानसभेचे निकाल लागले आणि जरांगे फॅक्टर कुठंच वर्कआउट झालेला दिसला नाही. उलट जरांगे फॅक्टरमुळे जे उमेदवार पडतील अशी भीती होती त्याच उमेदवारांनी निवडणुकीत बाजी मारली. पण लोकसभा निवडणुकीत ताकद दाखवून देणारा जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत नेमका कुठे गणला, मराठवाड्यात जरांगे फॅक्टर कुठे बॅकफुटला गेला, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यात महाविकास आघाडीला बत्तीस जागांवर लीड मिळालं होतं. मराठवाड्यातील संभाजीनगरची जागा वगळता महाविकास आघाडीने सात जागा जिंकल्या होत्या. पण विधानसभा निवडणुकीचे निकाल बघितले तर लक्षात येणारी गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत ज्या बत्तीस ठिकाणी लीड घेतलं होतं त्यापैकी फक्त पाच ठिकाणी महाविकास आघाडीला यश आलं, तर राहिलेल्या सत्तावीस ठिकाणी महायुतीने बाजी मारली. ही आकडेवारी बघितल्यावर ज्या ठिकाणी जरांगे फॅक्टर लोकसभेत चालला तो विधानसभेत अजिबात चालला नाही हे लक्षात येत आहे. थोडक्यात जरांगे फॅक्टर फेल ठरल्याचं बोललं जात आहे. पण हा जरांगे फॅक्टर नेमका कुठल्या कारणांमुळे विधानसभेत चालला नाही, तर याचं पहिलं कारण म्हणजे ओबीसी मतांचं झालेलं ध्रुवीकरण. लोकसभेला मराठा समाजाची मतं एकगठ्ठा महाविकास आघाडीला मिळाली, तर ओबीसी समाज वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागला गेला. विधानसभेला याच्या अगदी उलट झालं. ओबीसी समाज एकगठ्ठा भाजप आणि महायुतीच्या मागे उभा राहिला, तर मराठा समाज वेगवेगळ्या पक्षांमध्ये विभागला गेला. यात मराठा मतांबरोबर दलित आणि मुस्लिम मतांचं सुद्धा विभाजन झालं. पण ओबीसी मात्र भाजपच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिला. ओबीसी समाज भाजपच्या पाठीमागे उभा राहण्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा बीड लोकसभेतून झालेला पराभव ओबीसींच्या जिव्हारी लागला. यात जरांगेंकडून वेळोवेळी भुजबळांना टार्गेट करणं ओबीसी समाजाला आवडलं नसल्याचं बोललं जात आहे. जरांगे पाटील आपल्या प्रत्येक भाषणात मराठा जाती कुणालाही पाडू शकते असं बोलायचे. यातून प्रत्येक गोष्टींवर मराठा अधिकार गाजवतायत हा मेसेज गेला. यातून प्रतिक्रिया म्हणून ओबीसी मतं महायुतीच्या मागे उभा राहिली. मराठवाड्यात वंजारी, धनगर, बंजारा या ओबीसी जातींचं प्राबल्य आहे. यात लाडक्या बहीण योजनेमुळे मराठा आणि दलित समाजातील अनेक महिलांची मतं महायुतीला जाऊन मिळाली, ज्याचा इफेक्ट आपल्याला विधानसभा निवडणुकीत दिसून आला. थोडक्यात सांगायचं तर जरांगेंचा मराठा समाजाबद्दलचा असर्टिव्हनेस त्यांना महागात पडला. जरांगे फॅक्टर गणण्याचं दुसरं कारण म्हणजे जरांगे पाटलांनी निवडणुकीच्या संदर्भात वेळोवेळी बदललेल्या भूमिका. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर जरांगे पाटलांचा निवडणूक लढवण्यासंदर्भात चांगला आत्मविश्वास वाढला होता.
आपण दलित, मराठा आणि मुस्लिम समाजाची वोट बँक बांधू शकतो असा आत्मविश्वास त्यांना आला होता. पण हे समीकरण ग्राउंडवर कसं वर्कआउट होईल याबद्दल खात्री नव्हती. यातच जरांगे पाटलांनी पहिली चूक केली. ही चूक होती निवडणूक लढवण्यासंदर्भात मराठा समाजाची बैठक घेतली. गेल्या महिन्यात मराठा समाजाच्या झालेल्या या बैठकीत जरांगे पाटलांनी निवडणूक लढवण्यासंदर्भात लोकांची मतं घेतली. या बैठकीत बहुतेक लोकांनी मराठा समाजाने अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी असा निर्णय घेतला. याला सुरुवातीला जरांगेंनी पाठिंबा दिला आणि अपक्ष म्हणून उमेदवार उभे करावे असा निर्णय घेतला. पण अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी जरांगेंनी हा निर्णय मागे घेतला. जरांगेंच्या या वेळोवेळी बदललेल्या भूमिकांमुळे मराठा समाज त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं गेलं. यातून मराठा समाज विधानसभा निवडणुकीत वेगवेगळ्या पक्षात विखुरला गेला. जरांगेंची दुसरी चूक ठरली ती कुठल्याच पक्षाला पाडा असा त्यांनी न दिलेला स्पष्ट संदेश. एकतर जरांगे पाटलांचे अपक्ष उमेदवार उभे नव्हते, दुसरीकडे ते मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्याला पाडा असं म्हणतात. यातून जरांगे पाटलांनी मराठा मतदारांमध्ये संभ्रम निर्माण केला आणि मराठा मतं मोठ्या प्रमाणात विखुरली गेली. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते जरांगेंना आपली ताकद दाखवून देण्याची ही नामी संधी होती. त्यांचे एखादे दोन अपक्ष उमेदवार निवडून आले असते तर त्यांची ताकद लोकांना दिसून आली असती, यात त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढली असती. पण जरांगेंनी निवडणुकीत माघार घेतली आणि ते बॅकफुटला गेले. जरांगे फॅक्टर गणण्याचं तिसरं कारण म्हणजे लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीत किमान मराठा मतं जरी एकवटली असती तरी काही ठिकाणी महायुतीला डेंट पडला असता. पण असं काही झालेलं दिसत नाही. याचं कारण म्हणजे महिला मतदार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा प्रत्येक जाती धर्मातील महिलांनी घेतला. यात मराठा समाजातील महिलांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे मराठा महिलांची मतं महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये विभागली गेली. लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांवर लाठीमार झाला म्हणून अनेक महिलांची सहानुभूती जरांगे पाटलांना मिळाली होती. पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेनं मराठा समाजातील महिलांची जरांगेंविषयीची सहानुभूती काढून घेतली. यामुळे महिला मतं महाविकास आघाडीकडे गेलीच नाहीत आणि इथंच जरांगे फॅक्टर गणला. कारण मतांचं कॉन्सोलिडेशन जे म्हणतात त्यात समाजातील सर्वच घटकांचा समावेश होतो. इथं मात्र महिला मतदार लाडकी बहीण योजनेमुळे जरांगे फॅक्टर पासून दुरावले. जरांगे फॅक्टर गणण्याचं चौथं कारण म्हणजे डीएमएम हा फॉर्म्युला. जरांगेंनी निवडणूक लढवण्यासंदर्भात निर्णय घेतला होता. यात त्यांनी दलित, मुस्लिम आणि मराठा समाजाची वोट बँक बांधण्याचा प्रयत्न केला. या संबंधात त्यांनी मुस्लिम धर्मगुरू सज्जाद नोमानी आणि राजरत्न आंबेडकर यांच्यासोबत चर्चा करून ही वोट बँक बांधण्याचा प्रयत्न केला होता. पण मुस्लिम धर्मगुरूंसोबत चर्चा करून राजकीय समीकरण साधण्याचा प्रयत्न मराठा समाजातील अनेक लोकांना पटला नसल्याचं बोललं गेलं. कारण हिंदुत्ववादी असणारे मराठा समाजातील अनेक लोक हिंदुत्ववाद सोडून जातीच्या नावाखाली एकत्रित आले होते. त्यांना मराठा समाजाने स्वतंत्रपणे निवडणुका लढवाव्या असं वाटत होतं. यातून त्यांना मराठा समाजाची ताकद दाखवून द्यायची होती. पण जरांगेंनी मुस्लिम धर्मगुरूंसोबत चर्चा केल्या आणि हा हिंदुत्ववादी मतदार महाविकास आघाडीपासून दुरावला. शेवटी मराठा समाजातील हा हिंदुत्ववादी मतदार महायुतीकडे वळाला. दुसरीकडे मराठा आणि दलित यांचं गावगाड्यातील संबंध समजून घेण्यास जरांगे पाटील कमी पडले. गावगाड्यात जसा प्रत्येक जातींमध्ये संघर्ष असतो तसा तो मराठा आणि दलित समाजात देखील असतो. मराठवाड्याच्या मराठा आणि दलित संघर्षाला मराठवाडा विद्यापीठाची किनार आहे.
त्यामुळे जरांगेंच्या नावाखाली हे दोन्ही मतदार महाविकास आघाडीकडे एकवटू शकले नाहीत. लोकसभेला जो दलित आणि मराठा समाज वेगवेगळ्या भूमिकेतून एकत्रित आला होता तो विधानसभेला एकत्रित आला नाही, ज्याचा फायदा महायुतीला झाला आणि फटका महाविकास आघाडीला बसला. थोडक्यात सांगायचं झालं तर जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीत न चालल्यामुळे इथून पुढे जरांगेंना याचा वैयक्तिक तोटा होऊ शकतोय. कारण ज्या भाजप विरोधात ते लढत होते ते पुन्हा सत्तेवर आलेत. ज्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर ते टीका करत होते ते देवेंद्र फडणवीस आता भावी मुख्यमंत्री असू शकतात. त्यामुळे आगामी काळात भाजप जरांगेंच्या आंदोलनाकडे किती लक्ष देणार हा मोठा प्रश्न असेल. तुम्हाला काय वाटतं, जरांगे फॅक्टर कुठल्या कारणांमुळे गणला? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.